हा नमस्ते ताई. विमानाची व्यवस्था झाली सगळी ना व्यवस्थित? ते आहे, जरा विमानं कमी पडतायत ताई, परंतु जेवढं काही ब- उपलब्ध होतील तेवढी पाठवतोय आम्ही. आणि सगळे सुखरूप या. अ, सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे. तर सगळ्यांना सगळे सुखरूप आपापल्या घरी या. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. काही असेल तर काही सांगा, मी संपर्कात आहे सगळे. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद.
ते टायमिंग टेंभुर्णीच्या टायमिंग तेच सेम आहे.
नमस्कार नमस्कार
मला वाटतं लवकर उघडेल. पाऊस जर पडला पण टेंभुर्णीच्या टायमिंग किती उद्घाटन लवकर.
सर्व. हो, जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती आणि विमानं कमी पडत होती, तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून तुम्हाला थोडा उशीर झाला.
हो दीपक.
ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. हो, ठीक आहे. हो, नमस्ते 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 नमस्ते. नाही नाही, सगळ्या सरकारनेच प्रयत्न केला. मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली. मुरली मोहोळनी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला, ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी पण विमानं दिली, पण जेवढी पाहिजे होती तेवढी नाही मिळाली. त्याच्यामुळे जसे मिळतील तसे आपण पाठवतोय, तुम्हाला आणतो.
त्यांना
ठीक आहे, धन्यवाद.
आता तीन वाजता तर चार वाजता संपली आहे, साडेतीन चार वाजता.
नमस्कार नमस्कार. या लवकर या, सुखरूप या या
हा, काय काय?
या या या.
हो, बरोबर आहे की चार वाजता
धन्यवाद. ताई ताई नमस्कार.
चल की.
बघून घे तुम्ही.
होय,
कोण आहे?
या ताई.
ए, हात लाव ना विशाल.
नमस्कार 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 भाऊ, नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना नमस्कार.
बाय लाव. लाव ना. कॅमेरा लाव की. लाव, बंद की काय? अरे काय माणूस आहे राव.
ठीक आहे, या आता लवकर या.
कॅमेरा मॅन.
जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती आणि विमानं कमी पडत होती, तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून तुम्हाला थोडा उशीर झाला. ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. ओके, हो, ठीक आहे.
हो, नमस्ते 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 नमस्ते. नाही नाही, सगळ्या सरकारनेच प्रयत्न केला. मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली. मुरली मोहोळनी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला, ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी पण विमानं दिली, पण जेवढी पाहिजे होती तेवढी नाही मिळाली.
निघत पाच दादा तर उरकलंय लवकर.
त्याच्यामुळं जसे मिळतील तसे आपण पाठवतोय, तुम्हाला आणू.
पाचला निघताना हे करून काय सांगा त्यांना, लवकर सांग तयारी.
ठीक आहे, धन्यवाद.
आता तीन वाजता तर चार वाजता संपली, साडेतीन चार वाजता.
नमस्कार नमस्कार. या लवकर या, सुखरूप या या
हा काय काय
या या या.
हो बरोबर आहे की चार वाजता निघाल, पाच वाजता पोहोचल तिथं.
धन्यवाद. ताई ताई नमस्कार. ताई नमस्कार.
बघून घ्या तिने. हॅलो,
होय, नमस्कार.
बोला की.
या ताई.
हे हात लाव ना विशाल.
कुठं?
नमस्कार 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 नमस्कार
कोठारेंकडे
नमस्कार भाऊ. नमस्कार सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार.
झालं का?
ठीक आहे
अरे काय माणूस आहे राव.
चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, या आता लवकर या. बरोबर आहे, पण आता.
हा स्वप्नील.
सॉरी.